सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि पंढरपुर या कृष्णधामामध्ये आपण आहोत. दहाव्या कृष्णधामामध्ये आपण आहोत. आज आपण पंढरपूरचं पूर्ण महात्म्य ऐकणार आहे की ज्याच्यामध्ये आपण केव्हाही पंढरपूरला जाऊ त्यावेळेला निश्चितपणे आपण बरोबर जाऊ, परंतु त्याच्या अगोदर हा योग जर तुमच्या सगळ्यांच्या नशिबात आला किंवा ज्यांच्या नशिबात येईल त्यांना गेल्यानंतर तिथे नक्की काय बघायचं आहे, त्या पंढरपुरामध्ये कसं दर्शन घ्यायचं आहे ते प्रत्येकाला माहिती असायला पाहिजे की जेणेकरून ते कृष्णधाम त्यांचं पूर्ण झालं पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी पांडुरंग भेटले पाहिजेत, आपल्याला त्या ठिकाणी कृष्ण भेटला पाहिजे, किंबहुना त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्यामध्ये जे परिवर्तन व्हायला पाहिजे ते परिवर्तन आमच्यामध्ये यायला पाहिजे आणि ते परिवर्तन येण्याकरता नक्की कुठल्या जागेवरती जायला पाहिजे आणि काय अनुभवायला पाहिजे ते आम्हाला माहिती पाहिजे. त्याच्याकरता हा संपूर्ण प्रपंच कृष्णधाम यात्रेचा आपण करतोय. आणि पंढरपुरामध्ये आपण ज्यावेळेला जातो त्याच्या वेळेला प्रत्येक तीर्थक्षेत्र किंवा प्रत्येक धाम हे धाम स्वरूपामध्ये असताना जशा आपल्या शरीराच्या तीन अवस्था आहेत, आपल्या देहाच्या तीन अवस्था आहेत की एक जो असतो तो आपला स्थूल देह असतो, जो देह घेऊन आपण सगळीकडे फिरत असतो. दुसरं असतं ते कारण देह, की या देहाची काहीतरी कारणानिमित्त स्थापना झालेली आहे, काही कारणानिमित्त हा देह जन्माला आलेला आहे. आणि तिसरं जे असतं ते तिसरं मूलभूत स्वरूप असतं, ते म्हणजे पूर्णपणे सूक्ष्म स्वरूप असतं की आपलं शरीर सूक्ष्म अवस्थेमध्ये सुद्धा आहे. बघा, आपल्याला स्वप्न पडतं, त्या स्वप्नामध्ये आपण आपल्याला बघत असतो. मग आपण जर या देहामध्ये आहोत तर मग तो देह कसा बघतो, तर तो सूक्ष्म शरीर स्वरूपामध्ये असतो आणि त्या सूक्ष्म स्वरूपामधनं त्या देहाची निर्मिती होते. तर असे तीन स्वरूप आपल्याला माहिती आहेत. याच्या व्यतिरिक्त आपलं शरीर, मन, बुद्धी आणि याच्या व्यतिरिक्त आत्मा आपल्यामध्ये आहे, याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आणि कुठल्याही धामाचं किंवा कुठल्याही तीर्थक्षेत्राचे वैशिष्ट्य असतं, त्या तीर्थक्षेत्रामध्ये ते तिन्ही भाग असतात. तर मग तसं पंढरपुरामध्ये आपण गेल्यानंतर नक्की सूक्ष्म पंढरपुर म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर त्या पंढरपुराचा आत्मा कुठे आहे तो आत्मा आपल्याला बघायचा आहे. त्याचबरोबर त्या स्थूल पंढरपुराचं सुद्धा आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, कारण पंढरपुराचं पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि आत्मस्वरूप पंढरपुर म्हणजे साक्षात पंढरपुर ज्या ठिकाणी आहे त्या पंढरपूरची सुद्धा आपल्याला अनुभूती घ्यायची आहे. आणि या सगळ्या ठिकाणचं दर्शन म्हणजे ती कृष्णधाम यात्रा, या सगळ्या ठिकाणचं महात्म्य म्हणजे ती कृष्णधाम यात्रा. आणि या सगळ्या ठिकाणी जाताना आपलं होणारं दर्शन, त्या ठिकाणी होणारी भेट म्हणजे साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याची भेट. आणि या अर्थाने आम्ही ज्यावेळेला ती तीर्थयात्रा करू त्यावेळेला त्या तीर्थयात्रेमधनं आम्हाला निश्चितपणे काहीतरी प्राप्ती होईल आणि जी प्राप्ती आम्हाला होईल ती पूर्णपणे अशा स्वरूपाची असेल की आमच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. बघा, श्रीकृष्ण परमात्म्याची कृष्णधाम यात्रा आपण करतोय, ज्या कृष्ण परमात्म्याने पूर्ण जगाला म्हणजे की पूर्णपणे तरण्याकरता गीता दिलेली आहे, ज्या गीतेचा प्रमुख उद्देश हाच आहे की परिवर्तन ही संसार का नियम आहे. आणि आपल्याला प्रत्येकाला हे माहिती आहे की आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, आपल्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. आपण बघा जरा खूप आपल्या रुटीनमध्ये कंटाळलो की आपण म्हणतो काहीतरी चेंज पाहिजे, आता चार दिवस कुठेतरी जाऊन येऊया, मग रुटीनमध्ये काहीतरी चेंज आपल्याला हवा असतो, थोडक्यात आपल्याला परिवर्तन हवं असतं. मग तसंच परिवर्तन कुठेतरी आंतरिक अवस्थेमध्ये सुद्धा मिळणं गरजेचं आहे, तसंच परिवर्तन कुठेतरी अध्यात्म क्षेत्रामध्ये येणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ते परिवर्तन घेण्याकरता तेवढं ज्ञान आपल्याकडे असायला पाहिजे. आणि ते ज्ञान मिळवण्याचं एकमेव साधन म्हणजे काय असेल तर ते तीर्थाटन आहे. एकमेव साधन म्हणजे काय तर ते परिक्रमा आहेत. एकमेव साधन म्हणजे काय तर तो प्रवास आहे. खूप चांगलं ज्ञान तीनच ठिकाणी मिळतं, खूप चांगलं वाचल्याने मिळतं, खूप चांगलं ऐकल्याने मिळतं. म्हणून म्हणतात की सत्संग जरूर करावा, संत संग देई सदा, संतांचा संग सदैव मिळाला पाहिजे. आणि प्रवासामध्ये जे ज्ञान आम्हाला मिळेल ते ज्ञान दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. तर प्रवास, मग ती परिक्रमा, मग ती तीर्थयात्रा किंवा मग पदयात्रा ही आमची सदैव चालू राहायला पाहिजे. आणि त्या उद्देशाने दर आषाढ महिन्यामध्ये आषाढी का ही वारी पूर्णपणे पंढरपुराला चालत जाते. आषाढाची वारी असते, कार्तिकीची वारी असते. कार्तिकीच्या वारीला चालत जात नाही, वाहनांनी वगैरे वारकरी त्या ठिकाणी पोचतात. चैत्र महिन्याची वारी असते, चैत्र महिन्याची सुद्धा वारी होते. माही महिन्याची, माघ महिन्याची वारी असते, त्याला माघाची वारी म्हणतात. त्या माघाच्या वारीला सुद्धा पंढरपूरला वारकरी जातात आणि पांडुरंगाची वारंवार भेट घेत राहतात. का तर तिथे देव आहे, तिथे देव वसलेले आहेत, ते त्या कृष्णधामामध्ये आहेत, त्या ओढीने देव त्या ठिकाणी जातात. मग देव तिथे कुणाकरता आलेले होते तर पुंडलिकाकरता आलेले होते. देव तिथे कुणाकरता आलेले होते तर भक्ताकरता आलेले होते. पुढे पुंडलिकाबरोबर देव त्या ठिकाणी राहिले आणि पंढरपुरामध्येच देवांचं धाम बनलं आणि पंढरपूर देवांचं गाव बनलं. आता या ठिकाणी काही कालावधीनंतर पुढे पुंडलिक राहिला नाही. पुंडलिक ज्यावेळेला तिकडनं देह स्वरूपामध्ये असल्यामुळे त्याचे आई वडील आणि त्याच्यानंतर त्यांनीही देह ठेवला. पुंडलिक देह ठेवल्यानंतर सुद्धा देव मात्र पंढरपुरातच राहिले. आता पंढरपुरामध्ये देव राहिलेले असताना त्या वाळवंट हे पंढरपुरामधलं पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. म्हणजे सर्वात पहिले स्थूल देह म्हणून आपण कुठे जायला पाहिजे तर पंढरपुरात गेल्यानंतर त्या वाळवंटामध्ये जायला पाहिजे. आता वाळवंटामध्ये गेल्यानंतर इतकं सुंदर आहे की बघायला गेलं तर चंद्रभागा वाहती आहे आणि तिचं ते असं पूर्णपणे पसरलेलं वाळवंट आहे, ज्या वाळवंटामध्ये वेगवेगळे फड आहेत. वेगवेगळे फड म्हणजे कीर्तनाच्या वेगवेगळ्या जागा आहेत, प्रत्येकाचे फड आहेत. त्या ठिकाणी प्रत्येकजण परंपरेनुसार कीर्तन करत असतो, हरिनाम त्या ठिकाणी सांगत असतो. आणि त्या वाळवंटामध्ये पूर्णपणे एक फेरी मारावी, त्या वाळवंटामध्ये पूर्णपणे चालावं, पायामध्ये चप्पल न घालता चालावं. का तर ज्या भूमीला पांडुरंगाचा पदस्पर्श झालेला आहे, जिथे माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आलेला आहे, त्याचा पदस्पर्श ज्या ठिकाणी झाला आहे, तर त्याच्या पायाची माती काही ना काही निमित्ताने ती पायधूळ माझ्या पायाला तरी लागू दे, माझ्या देहाला तरी लागू दे आणि माझा देह खरोखरी पतित पावन होऊ दे, त्याच्यामध्ये परिवर्तन येऊ दे. या भूमिकेने वाळवंटामध्ये पूर्णपणे एक प्रदक्षिणा मारली जाते, वाळवंटामध्ये पूर्णपणे यात्रा केली जाते. आणि ती पदयात्रा करत असताना त्याच्यामध्ये चप्पल वापरली जात नाही, का तर त्या पायाचा त्या भूमीचा स्पर्श, माझ्या शरीराला व्हायला पाहिजे, जिथे माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्माचे पाय लागलेत, माझ्या पांडुरंगाचे पाय लागलेत. आणि मग त्या ठिकाणी पूर्णपणे ज्यावेळेला आपण फेरी मारत असतो त्यावेळेला असं आपल्याला वाटतं की अरे आपण समुद्र किनाऱ्यावर पण फिरतो. मग समुद्र किनाऱ्यावर आपण फिरणं आणि वाळवंटामध्ये फिरणं याच्यामध्ये काय फरक आहे? तर आमचे गुरु कायम सांगायचे की तुम्ही वाळवंटामध्ये ज्यावेळेला फिरता त्यावेळेला तिथे येणारा हरिनामाचा जो जयघोष आहे, तिथे जय जयराम कृष्ण हरीचा जो जयघोष आहे, तिथे ज्या संपूर्ण परंपरांनी, ज्या संत परंपरेंनी, अनेक संतांनी, अनेक विभूतींनी त्या ठिकाणी येऊन तो जयघोष केलेला आहे, ती व्हायब्रेशन्स त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर साक्षात परमेश्वराचे पाय त्या भूमीला लागलेले आहेत, परमेश्वराची व्हायब्रेशन्स त्या ठिकाणी पूर्णपणे आहेत आणि ही सगळी शक्ती त्या ठिकाणी अंगीभूत आहे, ती सगळी ऊर्जा त्या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही समुद्र किनाऱ्यावरती जाता त्यावेळेला असं कुठलाही जयघोष नसतो. समुद्र किनाऱ्यावरती गेल्यानंतर जसं अगदी म्हणजे की आताच्या याच्यामध्ये नवतरुणी त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या प्रेमाचे आविष्कार चालू असतात. तर समुद्र किनाऱ्यावरचा जो स्पर्श आहे त्याच्यामध्ये कुठेतरी वासना भरलेली आहे आणि वाळवंटामधल्या भूमीला ज्यावेळेला आपले पाय लागतात त्यावेळेला त्याच्यामध्ये निखळ आणि निखळ फक्त प्रेम भरलेलं आहे, जे निस्वार्थी प्रेम आहे, जे निखळ प्रेम आहे, जे अगदी निरागस प्रेम आहे, ते प्रेम कुठे आहे तर ते वाळवंटामध्ये आहे. आणि त्या वाळवंटामध्ये गेल्यानंतर त्या प्रेमाशी आम्ही एकरूप होतो. अगदी म्हणजे की न ठरवता सुद्धा किंवा नकळत ज्याला आपण म्हणतो आमचा चेहरा एकदम स्माइली होऊन जातो. आम्ही अगदी म्हणजे की असे हसमुख चेहऱ्याने चंद्रमुखी खूप आनंदामध्ये आणि जसं काही सगळीकडे आश्चर्याने भरलेलं जग आम्ही बघतो. आम्ही जात असताना पटकन कोणतरी आम्हाला जय जयराम कृष्ण हरी म्हणतो, कोणी आम्हाला जय हरी म्हणतो, आम्ही त्याला जय हरी म्हणतो, कोणी रामकृष्ण हरी म्हणतो, आम्ही त्याला जय जयराम कृष्ण हरी म्हणतो. आणि त्या नामघोषामध्ये आम्ही ज्यावेळेला पंढरपुरामध्ये जातो, आम्ही वाळवंटामध्ये येतो, आम्ही स्थूल पंढरपुरामध्ये प्रवेश करतो. स्थूल पंढरपुरामध्ये ते प्रचंड वैभव, वैष्णवांची ती मांदियाळी बघून सगळीकडे फडकणाऱ्या त्या भगवा पतिका आणि कानावरती येणारा फक्त विठूचा जयघोष, हा जयघोष आम्हाला मंत्रमुग्ध करतो. आणि त्या कारण अशा म्हणजे म्हणण्यापेक्षा स्थूल अशा पंढरपुरामध्ये आम्ही रमतो. स्थूल पंढरपुरामध्ये रमल्यानंतर आम्ही पहिले त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये स्नान करतो. चंद्रभागेकरिता एक स्नान, तुझे दोष पलटी रानो रान, मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे कष्ट विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखील. आपण चंद्रभागेचं दर्शन घेतो, चंद्रभागेमध्ये स्नान करतो आणि स्नान करून झाल्यानंतर आपण कारण म्हणजे देहामध्ये प्रवेश करतो. आपण पंढरपुराच्या कारण देहामध्ये पुंडलिकाच्या इथे येतो. का तर पुंडलिकाचे लागी परब्रह्म आले का, पंढरपूर पंढरपूरमध्ये पुंडलिकाला भेटायला परब्रह्म आले. त्या पुंडलिकाला भेटण्याकरता आपण त्या ठिकाणी जातो की जो कारण पूर्णपणे त्या पंढरपुराचा आहे, जो कारण देह त्या पंढरपुराचा आहे. तिथे गेल्यानंतर पुंडलिकाकडनं हीच आम्ही शिकवण घेतो की प्रथम माझे माता पिता आहेत, मी त्यांची सेवा करायला पाहिजे आणि मी जेव्हा त्यांची सेवा करेन तेव्हाच माझी ईश्वर सेवा रुजू होईल. तर माझ्या वडिलांची, आई वडिलांची, माझ्या पूर्वजांची सेवा करायला पाहिजे, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर असायला पाहिजे. आणि जेव्हा मी त्यांची सेवा करीन, जेव्हा मी त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करेन, तेव्हा निश्चितपणे देव स्वतः माझी सेवा करायला येतील. किंबहुना देवांच्या मनामध्ये आदरपूर्वक प्रेम माझ्याकरता निर्माण होईल. आणि म्हणूनच पुंडलिकाकरता विठ्ठल आणि रुक्मिणी दोघेजण त्या ठिकाणी आले. मग त्या ठिकाणी त्या पुंडलिकाचं आपण दर्शन घेतो. पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या पांडुरंगाचं म्हणजे की त्या पंढरपूरच्या पूर्णपणे कृष्णधामाचं, पंढरपूरच्या तीर्थाचं जो आत्मा आहे तो पांडुरंगाचं मंदिर, जे आत्मा आहे म्हणजे ती पांडुरंगाची मूर्त आणि साक्षात तो देव पाहण्याकरता एक पूर्णपणे ऑथेंटिक किंवा एक आध्यात्मिकदृष्ट्या आम्ही पूर्णपणे पूर्ण होतो. का तर ते आश्चर्यचकित वाटणारा पूर्ण भाव आमच्या चेहऱ्यावरती असतो. ते पुंडलिकाचं पूर्णपणे हृदयमय आम्ही ज्यावेळेला पुंडलिकाचं दर्शन घेतो त्यावेळेला पुंडलिकाला आपण भेट करतो आणि ती भेट करत असताना ते अशी हृदयस्थ होत असताना देवाबद्दलची ती भावना आमच्या मनामध्ये येते. ते वातावरण पूर्णपणे आमचं हृदय असं हदगत करून टाकतं. आणि मग तिकडनं ज्या वेळेला आम्ही बाहेर पडतो त्याच्या वेळेला फक्त आम्हाला एक पूर्णपणे म्हणजे की ओढ लागलेली असते ते पांडुरंगाच्या दर्शनाची, त्या विठूच्या दर्शनाची. या विठूचा गजर हरिनामाचा सगळ्यांच्या मुखी दुमदुमत असतो आणि तो गजर हरिनामाचा घेत, त्या गजर ऐकत, तो गजर अनुभवत आपल्या तोंडातून सुद्धा नकळत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी करत आपण त्या ठिकाणी पूर्णपणे पांडुरंगाच्या मंदिराकडे येतो. आणि पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर साक्षात आपण कुठल्या ठिकाणी येतो तर पंढरपूरचा जो आत्मा आहे त्या आत्म्याच्या ठिकाणी येतो. सूक्ष्म पंढरपुरामध्ये आपण येतो आणि आता आपण पूर्णपणे या सगळ्या पंढरपूरचा अनुभव घेऊन त्या ठिकाणी दर्शनासाठी सिद्ध झालेला असतो. आणि दर्शनासाठी सिद्ध होत असताना आपण पांडुरंगाच्या मूर्तीसमोर येतो. जसं लाईनीमधनं दर्शन घेत पुढे आल्यानंतर एक ठराविक अंतरानंतर पांडुरंग आम्हाला दिसायला लागतो. त्यावेळेला आम्ही डोळे भरून त्याच्याकडे पाहतो, आम्हाला रडायला येतं आणि वाटेमध्ये आम्हाला गरुड खांब लागतो. आम्हाला गरुड खांबाचं दर्शन होतं. त्या गरुड खांबाला आम्ही कडकडून मिठी मारतो. आता मात्र आमचा पान्हाच फुटतो आणि आम्ही रडायला लागतो. आमचे पूर्णपणे अश्रू आम्ही नकळत डोळ्याच्या बाहेर येतात आणि रडत रडत त्या ठिकाणी पुढे जाऊन म्हणजे की एक असा वेगळा भाव निर्माण झालेला असतो. ते प्रेमाचे अश्रू असतात. असं सांगत असतं की या हृदयापासून काय सांगू त्या पांडुरंगाला, काय सांगू माझ्या कृष्णाला. आणि ते भाव घेऊन आम्ही पुढे जातो. आणि ज्या वेळेला पांडुरंगाच्या समोर आम्ही येतो त्याच्या वेळेला आमचे डोळे मिटलेले असतात. आम्ही त्याचं दर्शन नक्की घेतो कसं ते आम्हाला माहिती नाही, पण डोळे मिटून ज्या वेळेला त्याच्यासमोर जातो त्यावेळेला आत्मिक समाधान प्रचंड मिळतं. हे एकमेव असं कृष्णधाम आहे ज्या कृष्णधामामध्ये गेल्यानंतर त्याच्या पायावरती आम्हाला डोकं ठेवता येतं. बाकी सगळ्या कृष्णधामामध्ये देव आतमध्ये असतात, आम्ही दहा बारा फुटावरती देवांच्या समोर असतो, परंतु देवाचं ते साक्षात दर्शन ज्याला आपण म्हणतो, देवाला जो स्पर्श आम्हाला होत नाही, पण पंढरपुरात मात्र ते होतं. या कृष्णधाम यात्रेला आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या त्या पायांचा स्पर्श आमच्या मस्तकाला नव्हे आमच्या आज्ञाचक्राला होतो. तुमची माझी आपली सगळ्यांची प्रवृत्ती ही प्रकृती ही पूर्णपणे चक्र प्रवृत्ती आहे. आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र विराजमान आहेत हा विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामधलं महत्त्वाचं चक्र ज्याला रिमोट चक्र म्हणतात ते म्हणजे आज्ञाचक्र. त्या आज्ञाचक्र त्या आज्ञाचक्राचा स्पर्श पूर्णपणे पांडुरंगाच्या पायाचा आमच्या आज्ञाचक्राला होतो. आम्ही पूर्णपणे मस्तक त्या ठिकाणी ठेवतो. आमचे गुरु कायम म्हणायचे, मन का झुकना जरुरी है, सर के झुकने की कोई भी औकात नहीं है. मनाने आम्ही त्या ठिकाणी झुकलेलो असतो, आत्म्याने आम्ही त्या ठिकाणी झुकलेलो असतो. आणि ते पांडुरंगाचं दर्शन, त्या कृष्णधाम यात्रेमधलं ते पंढरपुर आमच्या अविस्मरणीय स्मरणामध्ये राहतं. आम्ही ते कधीच विसरू शकत नाही. एकमेव द्वितीय असं त्या ठिकाणी गेल्यानंतर आनंद आम्हाला वाटतो. आणि म्हणून पांडुरंगाच्या आरतीमध्ये सुद्धा आरतीमध्ये सुद्धा म्हणलंय की पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावा किती, किती त्याचं वर्णन करावं, त्याच्याकरता शब्द अपुरे पडतील. आणि त्या पांडुरंगाचं असंच दर्शन घेत आपण त्या मंदिरामध्ये उभे राहूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.